शेतकरी मित्र नमस्कार. ग्रीन रेव्होल्युशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करतो. तर आज आपण बेळुंकी खडकेवाडा कागल तालुक्यामध्ये आहे. आज आपण या शेतकऱ्यांची जी मुलाखत घेणार आहे तर या शेतकऱ्यांचं नाव आहे काकासाहेब कुंभार. तर यांच्या इकडे येण्याचं निमित्त म्हणजे आपण नवीन एक सिरीज चालू करतोय बांधावरची गोष्ट या नावाने, आणि त्याची सुरुवातच आपण कुंभार साहेबांच्या मार्फत करत आहोत. तर या सिरीजचा जो उद्देश आहे तर तो शेतकऱ्यांना विषमुक्त शेती, एकात्मिक कीड व्यवस्थापन किंवा नैसर्गिक शेती यांची उदाहरणं आम्हाला तुमच्यासमोर ठेवायची आहेत, जेणेकरून असे जे कुंभार सरांच्या सारखे जे प्रयोगशील शेतकरी आहेत तर त्यांची उदाहरणं तुमच्यासमोर ठेवल्यामुळं नैसर्गिक शेतीला, विषमुक्त शेतीला चालना मिळेल आणि बाकी शेतकरी मित्र सुद्धा त्याच्याकडे वळतील. तर आज आपण मुलाखत स्वरूपात कुंभार सरांच्याकडून जाणून घेणार आहोत की ते मागील 6 वर्षापासून विषमुक्त शेती करतात, विषमुक्त भाजीपाला पिकवतात, विषमुक्त जे काही त्यांच्या शेतामध्ये पिकेल तर ते स्वतःहून विकतात. आणि हेच ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी अभिमान वाटला की आपल्या भागातील जे शेतकरी आहेत तर ते विषमुक्त शेतीकडे वळत आहेत आणि हेच उदाहरण आम्हाला तुमच्याकडे ठेवायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी कुंभार सरांची ओळख करून देतो. सरांचं नाव काकासाहेब कुंभार, ते खडकेवाडा तर्फ बेळुंकी येथे राहतात आणि इथं त्यांचं 2.25 एकर स्वतःचं क्षेत्र आहे. पेशानं सर शिक्षक आहेत, पण शेतीची त्यांना प्रचंड आवड आहे आणि म्हणूनच त्यांनी मागील 6 वर्षापासून पारंपरिक शेतीला फाटा देत नैसर्गिक शेतीकडे वळायचं ठरवलं आणि त्यांच्याकडूनच आपण ह्या पुढच्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही आम्हाला वेळ दिलात. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला सांगा की तुम्ही नैसर्गिक शेतीची किंवा विषमुक्त शेतीची सुरुवात का करायचं ठरवलं आणि कधीपासून सुरुवात केली तुम्ही?
नैसर्गिक शेतीची सुरुवात ही कोरोना पाऊस काळापासून मी सुरुवात केली आणि कोरोना काळात काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या की माणसं <clears throat> आजारी पडण्याचे प्रमाण आहे, सर्दी आली आजारी पडायला लागला आणि त्यातून मग कोरोनाच्या काळात भीतीने माणसांचा अनेक मृत्यू झाला आणि यातून मग लक्षात आलं की माणसांच्या शरीरात प्रतिकारशक्तीच कमी आहे. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याच्या पाठीमागचा कारण जर काय असेल प्रतिकारशक्ती कमी होण्याचं, तर रासायनिक शेती आणि रासायनिक कीटकनाशकं हेच माणसाच्या जीवावर उठलेले आहेत. हे लक्षात आल्यानंतर मी या दोन घटकांना पूर्णपणे फाटा देण्याचं ठरवलं आणि हा फाटा देत असताना त्या काळात पद्मविभूषण सुभाष पाळेकर यांची काही शेतीवर आधारित प्रत्येक आठवड्याला व्याख्यानं सुरू होत होती. ती व्याख्यानं प्रत्येक शनिवारी 3-3 तासाची व्याख्यानं मी 1.5 वर्ष अटेंड केलीत आणि त्यातून पाळेकर गुरु यांच्या माध्यमातून मला शेतीची प्रचंड आवड निर्माण झाली आणि मग त्या काळापासून मी नैसर्गिक शेतीला सुरुवात केली.
मग त्यांच्या पद्धतीनं मी एक गाय घेतली. मग त्यापासून मी जीवामृत करायला सुरुवात केली.
हं, हं, हं.
त्याचबरोबर त्यांनी सांगितले दशपर्णी अर्क करा, अग्निअस्त्र करा, ब्रह्मास्त्र करा.
हं. हां.
त्यानंतर बीज पेरण्यापूर्वी त्याच्यावर बीज संस्कार केले पाहिजेत,
हं, हं.
तरच उगवण क्षमता चांगली होते, मुळांना बुरशी लागत नाही.
हं, हं. हं.
अशा पद्धतीने त्या मार्गदर्शन केल्यामुळं त्यांची येणारी लेक्चर मी सगळे अटेंड केली.
हं, हं. हं, हं, हं.
जिथं जिथं वाटते तिथं मी नोट डाऊन केली आणि जिथं जिथं शेतामध्ये प्रॅक्टिकली जेव्हा करत होतो, शंका आली की त्यावेळी ते लेक्चर पुन्हा यूट्यूबला बघायचं, पुन्हा अभ्यासायचं किंवा जे लेखन केले ते पुन्हा तपासायचं.
हं. हं.
आणि असं करत मी माझं हे जवळजवळ हे 6वं वर्ष हे नैसर्गिक शेतीचं सुरू आहे.
हं. हं, हं, हं.
आता मी याच्यापूर्वी 2018 पर्यंत ऊस घेत होतो आणि ऊसाला मोठ्या प्रमाणावर मी लागवड घातलेली होती आणि लागवडीचा खर्च बघितला तर प्रचंड झाला खर्च आणि शेती पीक ही परवडण्याचे झाले.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि मग माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या की आपण जर साधी पिकं घेतली तर, अन्नधान्याची पिकं घेतली तर, की जेणेकरून माझ्या घराला, संपूर्ण घराला एक चांगलं विषमुक्त अन्न मिळेल आणि ते थोडंफार उरलेलं बाजारात विकून सुद्धा किंवा गावात विकून सुद्धा माझा शेतीचा उत्पादनाचा खर्च त्यातून मला थोडाफार काढता येईल.
हं, हं. हं. हं, हं.
अशा पद्धतीने मी शेती घराला लागणारं सगळं अन्नधान्य मी माझ्या शेतीमध्ये पिकवू लागलो.
हं, हं. हं, हं, हं.
आता याच्यामध्ये उत्पादन खर्च नैसर्गिक शेतीमध्ये फारसं उत्पादन खर्च येत लागत नाही, कुठली खतं घालायला लागत नाहीत, कुठली रासायनिक कीटकनाशकं वापरायला लागत नाहीत.
हं. हं. हं.
फक्त याला खर्च येतो तो म्हणजे मशागत करणे आणि पिकाची भांगलण करणे आणि कापणी करणे, हे एवढंच फक्त नैसर्गिक शेतीमध्ये खर्च असतो.
हं. हं, हं. कापणी. हं, हं.
जंगलामध्ये कुठल्याही झाडाला कुठलाही खर्च आलेला नाही.
बरोबर आहे.
अशा पद्धतीने जर आपण पिकच वाढवली तर आपली पिकं सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला रिझल्ट देतात.
हं, हं.
हे गोष्टी लक्षात आल्यानंतर मी ही नॅचरल फार्मिंगकडे ओढलो गेलो आणि त्यातून पिकं घेत असताना पिकाची फेरपालट करत गेलो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
एकदल पीक जेव्हा घेतो त्यानंतर पुढचं पीक द्विदल घ्यायचं, त्याच्यानंतर परत एकदल घ्यायचं आणि तेच पिकाचे अवशेष पुन्हा त्यात गाडायचे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मी माझं तण असू दे किंवा पिकाचा काडसर असू दे, हे सगळं शेतामध्येच गाडायचं.
हं, हं. हं, हं.
आणि अशा पद्धतीने शेतीची माझी जी मृदा आहे ती अगदी इतकी सक्षम पैलवान झाली की शेतामध्ये माझ्या मोठे मोठे गांडूळ पाहायला मिळतात.
हं, हं. हं, हं, हं.
जेव्हा आपण पाणी पाजतो तेव्हा ते गांडूळ अगदी वरती येत असतात.
हां, हां, हां.
आणि मी शेतामध्ये मोठा ट्रॅक्टर घालत नाही, अगदी साधा छोटा ट्रॅक्टर घालून एक रोटर मारतो आणि फक्त सरी काढतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मी 5 वर्षाच्या शेतामध्ये मोठा पलटी नांगर सुद्धा वापरलेला नाही.
बरोबर.
आता माझा खर्च असा आहे की मी शून्य मशागत शेती करायचा विचार करतो.
हां. हं, हं.
बघू त्याला कितपत यश येतं.
हां, हां.
पण विचार केला तर नैसर्गिक शेतीमध्ये आपण बाहेरून खर्च करण्यापेक्षा आपण आहे ते शेतात घातल्यानंतर आपला खर्च कमी येतो.
हं, हं. नक्की, नक्की, नक्कीच. बरोबर. तर आपण ऊस शेतीला फाटा दिलाय, बरोबर आहे. मग ह्या ऊस पिकाव्यतिरिक्त तुम्ही कोणती कोणती पिकं घेताय?
साधारणपणे ऊस पीक हे 15, 16, 17 महिन्याचं असतं.
हां.
मग या 17 महिन्यामध्ये मी 5 पिकं घेतो.
हं, हं.
मग पहिलं पीक आहे माझं जून महिन्यामध्ये सोयाबीन.
हं.
ऑक्टोबरपर्यंत सोयाबीन पीक असतं, हे द्विदल पीक आहे.
हं. बरोबर.
मग ऑक्टोबर पीक निघाल्यानंतर पुन्हा मी एकदल पीक घेतो, गहू.
हं.
गहू पीक हे एप्रिलपर्यंत येतं, मार्चपर्यंत येतं.
हं.
आणि मग एप्रिलला पुन्हा द्विदल पीक मूग घ्यायचा, उन्हाळी मूग घ्यायचा.
हं, हं.
आणि ते एकदल द्विदल हे करत असताना ही पीक शेतीचा मातीचा जो पोत आहे तो आपोआपच सुधारतो.
हां, हां. हं, हं. हं, हं.
शेतामध्ये मुळा त्या पिकाने साठवलेलं जे नत्र आहे तो नत्रानं शेती समृद्ध होते, जीवाणू समृद्ध होते.
हं, हं. बरोबर.
आणि प्रत्येक पाण्याने जीवामृत हे माझं असतंच.
हां, हां.
स्वतःची गाय आणि जीवामृत करायची आवड असल्यामुळं ही जीवाणू ही निर्माण करता येतात, हे काही गोष्टी लक्षात आल्या आणि माझी शेती आणि मृदा ही आता भक्कम आणि सक्षम झालेली
हं, हं. हं, हं. हं. हां. हं, हं. हं, हं. म्हणजे पीक फेरपालटणी करत आपलं क्रॉप रोटेशन व्यवस्थित चांगल्या पद्धतीने तुम्ही मॅनेज करताय.
आहे.
तर साधारण या 3 पिकांच्यासाठी तुम्ही म्हणजे प्रत्येक पिकानुसार साधारण खर्च किती करताय? म्हणजे खतांसाठी असू दे, कीड नियंत्रणासाठी असू दे किंवा जीवाणू खतं वापरण्यासाठी असू दे, अशा सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही साधारण खर्च किती करताय?
अतिशय चांगला प्रश्न विचारला की शेतकरी म्हणतो की आता खतं घातल्याशिवाय माझं पीकच येत नाही.
बरोबर आहे.
आता लोकांनी शेतकऱ्यांच्या मनात हे असं कुणी बिंबवलं काय माहित नाही, पण मी 6 वर्षामध्ये माझ्या शेतीला 1 किलो युरिया, DAP किंवा कुठलीही लागवड मी वापरलेली नाही, तरी सुद्धा माझी पिकं ही अतिशय चांगल्या स्थितीमध्ये मला उत्पन्न मिळालेलं आहे, समाधानकारक मिळालेलं आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं. हां, जोमानं समाधानकारक पिके आहेत.
या शेतीमध्ये फारसा खर्च येत नाही. एक बियाणे टोकनने, त्यानंतर त्याची एक या 3 महिन्याच्या पिकामध्ये एखादी भांगरण होतेच पिकाची, आणि परत कापणी.
हां. हां, हां. कापणी. हां.
हा म्हणजे एकरी एक भांगलन, एक कापणी आणि एक पेरणी असं एकरी एक 5 हजार खर्च धरला तर याच्या पलीकडे पिकाला कुठलाही खत येत नाही, खर्च येत नाही.
हं. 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 हां. हां. बाकी इतर खर्च येत नाही.
हा, इथं खर्च येत नाही.
हं.
आणि त्यामुळं नैसर्गिक शेती मग म्हणायची कशाला मग.
हां, हां. बरोबर. आता याच्यामध्ये आपण कुठलंही रासायनिक खत वापरत नाहीत. पण जीवाणू खतांचा आपण चांगल्या पद्धतीने नैसर्गिक शेतीमध्ये वापर करू शकतोय. मग आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या जीवाणूंचा वापर केला आहे आणि इतर तुम्ही कीड नियंत्रणासाठी काय-काय करताय?
अगदी बरोबर. हा बरोबर. अतिशय चांगला प्रश्न विचारला की रासायनिक खताला एक पर्याय मला वाटतंय नंद्याळमध्ये आपली Green Revolution ही जी कंपनी आहे या कंपनीच्या संपर्कात मी गेली 5 वर्षापासून आहे.
हं, हं. हां.
पण 2 वर्षापासून त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या की आपल्याकडं NPK सुद्धा जीवाणू मिळतात आणि मी गेल्या वर्षीपासून NPK जीवाणू वापरलेत.
हं.
200 लिटरमध्ये 1 लिटर NPKची बॉटल टाकली की तुमचं शेत हिरवंगार, समृद्ध, पिकाची वाढ चांगली, पीक मजबूत होतं आणि समाधानकारक पीक.
हं. हं.
कशाला लागवड ट्रॅक्टरनं आणि पोत्यानं वाटायची काहीही गरज भासत नाही.
हं, हं, हं.
पाण्यावाटी सोडलं, ड्रीप वाटी सोडलं तरी सुद्धा शेतकऱ्याला तेवढा रिझल्ट आणि खर्च फार कमी.
हं. हं.
जीवाणू खताचा जो खर्च आहे तो अगदी नगण्य.
हं.
बाजार भावाच्या तुलनेत बघितला आणि रासायनिक खताच्या तुलनेत बघितला तर जीवाणू खत यांचा खर्च काहीही नाही.
तर नगण्य खर्च, जीवाणू खतांचा खर्च नगण्य. हं.
एक माणसाला आपण हजेरी देतोय तेवढा सुद्धा त्याला खर्च येत नाही.
हं. बरोबर आहे.
त्यानंतर त्यांनी मला NPKचे जीवाणू दिलेत, तेही मी वापरले.
हं.
त्यानंतर पीक भरणीच्या काळाच्या मध्ये की पोटॅशियम सुद्धा मला जीवाणू दिलेत.
हं.
अगदी पीक माझं अगदी भरगच्च भरलेलं आहे. आता माझा उन्हाळी मूग आहे, भरगच्च भरलेला आहे. आणि अशा पद्धतीनं एक माणसाचा कामाचा खर्च आपण या पाण्यावाटे एक वेळा सोडला की आपल्या पिकाचं खतं झाली, रानामध्ये सगळे जीवाणू ऍक्टिव्ह झालेत, आपापलं काम करत असतात.
हं. जीवाणू खतांना. हं. हं, हं.
आणि दुसरा भाग की साहेबांनी विचारलं की आता कीटकनाशकांचं काय करता तुम्ही?
हं, हं.
अति चांगला प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक खुल्या कल्पना आहेत की अमुक अमुक कंपनीचंच कीटकनाशक मारलं तर पीक निरोगी होतं, चांगलं येतं.
हं.
तर या सगळ्या खुल्या कल्पना आहेत. त्या पिकाबरोबर आपण शेतात अनेक जीवाणू मारतो, अनेक कीटक मारतो, मधमाशीसारखे किंवा मित्र कीटक जे आहेत यांची पण नायनाट करतो.
हं. मित्र कीटक पण मारून जातात. हं.
आणि मग ते पीक कसलं म्हणायचं? मग ज्याच्यामध्ये परागीभवन होत नाही ते पीक कसं तयार होणार आणि त्या पिकामध्ये त्या पिकाला नैसर्गिक कसं पीक म्हणता येणार?
हं. हं. हं.
मग यासाठी मी काही कीटकनाशकं स्वतः तयार केली. दशपर्णी अर्क तयार केला.
हं.
एकदा दशपर्णी अर्क केला की 6 महिने चालतो.
हं. बरोबर.
की त्याच्यामध्ये ज्या वनस्पती प्राणी खात नाहीत अशा वनस्पती आणायच्या, 10 प्रकारच्या वनस्पती आणायच्या आणि त्यापासून दशपर्णी अर्क करायचा 40 दिवसाचा आणि त्यापासून पुढे तो वापरायचा.
हं. हं.
त्याचबरोबर लिंबाचा जो पाला आहे
हं. निंबोळी अर्क.
तो मी पाण्यामध्ये टाकतो, 15-15 दिवस पाण्यामध्ये टाकतो आणि त्या पाण्यामध्ये जेव्हा लिंबाच्या पाण्याचा अर्क उतरतो तेच पाणी पंपामध्ये फवारायला घेतो, फवारणीसाठी वापरतो.
हां. हं, हं. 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 फवारणीसाठी. हं.
त्याच्यामध्ये दशपर्णी अर्क घालतो, अधिक ते घालतो.
हं, हं.
कशाला कीटक राहतात त्याच्यामध्ये तांबेरा येऊ नये यासाठी देशी गाईचे ताक आणून ताकाची फवारणी करतो.
हां, बरोबर. हं, हं.
मित्र आता परागीभवनाच्या काळामध्ये की गुळाची सुद्धा फवारणी करतो किंवा ठिकठिकाणी गुळाचं जरासं कापड वगैरे लावून मधमाशांना आकर्षित करण्यासाठी मी ते लावतो.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कीटकनाशकासाठी की मला Green Revolution नंद्याळ यांच्या कंपनीमार्फत जी चांगल्या पद्धतीचे फेरोमेन ट्रॅप्स मिळाले आहेत, कामगंध सापळे मिळाले आहेत, त्याचा मला अतिशय चांगला उपयोग झालेला आहे.
हं. हं, हं.
की पानांना कुरतडणारी जे आळे आहे किंवा जे कीटक आहेत ते कीटक त्या कामगंध सापळ्यामध्ये एकत्रित होतात.
हं.
त्याचबरोबर फळ पोखरणारे आळे आहे, याचे कीटक आहेत, त्या अवस्थेतील सुद्धा ते लूर त्यांच्याकडून मला मिळालेले आहेत. चिकट सापळ्याचं नियोजन आहे, त्यामुळे पांढरे थ्रिप्स वगैरे हे अगदी सहज तिथं 24 तास बसावं लागत नाही, काय नाही.
हं, हं.
एकदा शेतकऱ्यांनी तिथं सेट केले की त्या शेताकडे पुन्हा वारंवार आत जायची गरज बसत नाही.
हं.
आणि ती जी आपण कामगन सापळलेले आहेत त्या कामगन सापळ्याला तुम्ही काठी मोठी करा, पक्षी बसायला जागा करा, म्हणजे पक्षी थांबे तयार झालेत.
हं.
त्याचबरोबर मी आणखीन कीटकांचा बंदोबस्त करण्यासाठी की माझ्या शेतामध्ये मी तूर पीक हे लावलेलं आहे, मका पीक आहे, शेवरी आहे, अशी सापळा पिके सुद्धा आजूबाजूला मी ते पिकाच्या भोवत्याने घेत असतो आणि त्यामुळे माझा रासायनिक कीटकनाशकाचा खर्च तो वाचलेला आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं. पूर्णपणे कमी आलेला आहे. तर सर पहिल्यांदा मनःपूर्वक तुमचा आभार. तुम्ही ग्रीन रेव्होल्युशनला हा जो रिव्ह्यू दिलात आणि तुम्हाला या तुमच्या विषमुक्त शेतीच्या कार्यामध्ये आपले सापळे, आपले जीवाणू चांगल्या पद्धतीनं मदत करतात, तर हे एक समाधान वाटतंय. तर हं, हं.
थक्क करणारे रिझल्ट आहेत जीवाणूंचे.
बरोबर.
मी जीवाणू जेव्हा वापरले तेव्हा तिसऱ्या ते चौथ्या दिवशी माझ्या मूग हे पीक मी थक्क झालो, हे एवढं कसं काय अचानक माझं पीक रान भरलं पीक येणं वनस्पतीने म्हणजे पिकानं, एवढं थक्क करणारे रिझल्ट मला त्या यांच्या जीवाणूमुळे मला बघायला मिळाले.
हं, हं. हां, हां. हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि मी खरोखर जसं शेतीवर प्रेम करतो तसं त्या जीवाणू सुद्धा आता मी प्रेम करायला लागलेलो आहे,
हं, हं. तर नक्कीच मित्र, जीवाणू आपल्याला चांगल्या पद्धतीनं पीक वाढीसाठी मदत करतात. रासायनिक शेतीला जर का तुम्हाला फाटा द्यायचा असेल तर नक्कीच तुम्हाला हे जीवाणू मदत करतील आणि चांगल्या पद्धतीने या जीवाणूंचा वापर करून तुम्ही तुमच्या पिकाची वृद्धी सुद्धा करू शकताय. तर सर मला एक सांगा की आपण हे जे शेतामध्ये पिकवतोय तर हे विकणं पण तितकंच गरजेचं आहे. त्याशिवाय आपलं पुढचं पेमेंट सायकल फिरणार नाही किंवा आपल्या शेतीचा जो मुख्य उद्देश आहे की आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं आहे. तर खर्च तर आपण कमी करायचा प्रयत्न करतोय.
केलं आहे.
तर ह्या शेतीमधून किंवा ह्या तुमच्या सोयाबीन, त्यानंतर गहू, त्यानंतर मूग, ह्या तुमच्या पिकाच्या सायकलमधून जे काही तुमचं पीक बाहेर पडणार आहे तर त्या पिकासाठी मार्केट कुठं उपलब्ध आहे किंवा तुम्ही त्याची विक्री कशा पद्धतीने करताय?
अतिशय चांगला प्रश्न विचारला की खरं तर आता सध्याच्या काळामध्ये नैसर्गिक पिकांना मागणी प्रचंड वाढलेली आहे.
हं. बरोबर आहे.
सुशिक्षित लोक जे आहेत किंवा ज्यांना आरोग्याची चांगली जाणीव आहे अशी सर्व माणसं आता अशा अन्नधान्याच्या शोधात आहेत की जिथे विषमुक्त शेतीचं अन्नधान्य कुठे मिळतं.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
मग माझ्याकडून बरेचसे असे एज्युकेटेड लोक आहेत की जे डॉक्टर आहेत, शिक्षक आहेत, समाजातील काही वेगळ्या पद्धतीने नोकरदार वर्ग आहे, तो आपल्या कुटुंबासाठी माझ्याकडून कोणतंही अन्नधान्य असू दे, ते सर पिकलं की मला तुम्ही संपर्क करा.
हं, हं, हं. हं, हं. हां. हं, हं, हं. हं, हं. हां. संपर्क करा. हां.
जसं प्रत्येक ज्यांची शेती नाही त्यांनाही माझा एक सल्ला आहे की आपली शेती जरूर नाही, पण आपला विषमुक्त शेती करणारा एखादा शेतकरी आपला मित्र असावा.
हां. हं.
हे जर प्रत्येक पाळलं तर त्याच्याही फॅमिलीचं आरोग्य चांगलं राहील. जसं आपण फॅमिली डॉक्टर सांभाळतो तसा एखादा विषमुक्त शेती करणारा शेतकरी सुद्धा आपण जरूर त्याची मैत्री करा आणि जरूर त्या शेतीचं अन्न घ्या.
हं. हं, हं.
आता माझं अन्नधान्य आहे सोयाबीन. सोयाबीनला हे नगदी पीक आहे, बाजाराबरोबर इथं काय तसं मागणी कोण ऑर्गॅनिकची मागणी करत नाही, मग आहे ते लोकलच्या व्यापाऱ्याला विकून टाकतो.
हं. बरोबर आहे. हां.
आणि माझं जे अन्नधान्य आहे हे दलाला देऊन दलाल दुपटीने पैसे मिळण्यापेक्षा तेच आपल्या गावातील शेतकऱ्यांना किंवा आजूबाजूच्या लोकांना जर मागणी केली तर त्या ह्याच्यामध्ये देऊन टाकतो, कमी खर्चामध्ये देऊन टाकतो, बाजारभावापेक्षा कमी देऊन टाकतो.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हां, हां. म्हणजे लोकलला गावातील मित्रमंडळी असतील किंवा इतर शेतकरी असतील, तर त्यांच्यापर्यंत आपण हा शेतीमाल पोहोच करतोय आणि तेही उत्तम पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला आपण सेंद्रिय माल हा देतोय.
हा, पोहोचतो पोहोचतो उत्तम पद्धतीने. हो हो,
तर आता आपण व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी आपण सरांच्या शेतामधून फेरफटका मारत होतो. तर अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. सापळा पिकं भोवतीनं लावले आहेत, शेवरीची झाडं आहेत, ठिकठिकाणी तुरीचे पक्षी थांबे केलेले आहेत, कामगंध सापळ्याच्या काठीला पक्षी थांबा आहे, चिकट सापळे आहेत.
दूर आहे.
शेतामध्ये फिरून बघितल्यानंतर एक आपल्याला समाधान वाटतंय. तर इतकं चांगलं सर आपण पीक आणलेलं आहे, जीवाणूंचा वापर सुद्धा केलेला आहे. तर जीवाणूंच्या वापराव्यतिरिक्त इतर तुम्ही कोणकोणत्या पद्धती करताय, म्हणजे शेणखत असेल किंवा हिरवळीची खते असतील, तर अशा कोणत्या गोष्टी तुम्ही खत नियोजनासाठी करता का?
अतिशय चांगला प्रश्न आहे की आता शेणखत म्हटलं तर शेणखताचे दर सुद्धा गगनाला भेटलेले आहेत.
बरोबर आहे.
शेतकऱ्याला शेणखत परवडणार नाही,
महाग झालं शेणखत. हं.
मग शेतीचा खर्च वाढत जाणार आहे, शेतकऱ्याला शेती परवडणार नाही.
हं.
पण पिकाचे जर अवशेष जर आपण शेतामध्ये गाडले तर त्याच्यापासून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं, आपला खर्चही कमी येतो.
हं, हं. हं.
आणि कशाला पाहिजे मग नैसर्गिक शेती कशाला म्हणायचं मग?
हं, हं.
म्हणून मी माझ्या शेतीमध्ये 6 वर्षाला शेणखत सुद्धा वापरलेलं नाही.
हं, हं, हं.
पिकाचे जर अवशेष गाडायचे, मग सोयाबीनचा कोंडा असेल, गव्हाचं काडसर असेल, किंवा मुगाचा पाळा असेल, किंवा धसकट असतील, तण असेल, ते आहे तसं शेतात गाळून टाकायचे.
हां. हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
अशा पद्धतीनं मी शून्य शेणखत वापरता सगळं हे शेती करतोय.
हं, हं, हं. हं, हं. म्हणजे जे शेतातून आपण घेतलंय तर तेच मातीला आपण परत देऊन.
हा, तेच मातीला फक्त द्यायचं. डोंगराला काय आहे सांगा, डोंगराला कोण शेणखत घालतं का?
हं, हं. नाही, नाही.
मग डोंगरात पिकं फळं चांगले चांगले झाडं चांगले आहेत, सदन आहेत, 2-2 वर्षे 300-300 वर्षे झाडं जगतात ती, कुठे शेणखत आहे?
हं. हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
मग आपल्या ह्या पिकांना सुद्धा आपण तशा पद्धतीने जर वाढवायचा संकल्प केला तर ते पण येतात.
हं, हं.
शेणखत घालायची आवश्यकता मला भासत नाही आणि विनाकारण शेतीत जादा खर्च करायची गरज भासत नाही.
हं, हं. हं, हं.
जर असेल तर घाला, काय अडचण नाही, भरपूर अधिक शेती समृद्ध होतेच.
हं, हं. हं, हं.
पण हजार रुपये खर्चून मग तुम्हाला मग पीक कमी आलं, हवामान सध्या भारतीय शेती ही हवामानावर आधारित आहे.
हं. हं. हं, बरोबर आहे.
कधी पीक भरपूर येणार, कधी पीक कमी येणार.
कमी येणार.
मग कमी आल्यानंतर मग माझा एवढा खर्च केला, मला परवडलं नाही आणि मग तुम्ही रासायनिक शेतीकडे परत वळता.
हां. हं, हं. हं, हं.
नैसर्गिक शेतीमध्ये तुमचं पिकाचं कुठलं नुकसानच होत नाही.
हं, हं.
हा माझा 6 वर्षाचा अनुभव.
हं.
माझ्या पिकावर कधी तांबेरा पडला नाही, गव्हावर पडला नाही किंवा सोयाबीनवर पडला नाही किंवा मुगावर पडला नाही.
हं. हं. हं, हं.
आता भर उन्हाळ्यामध्ये माझं मूग पीक जे आहे अगदी मृगासारखं, मृग नक्षत्रामध्ये जसं पीक येतं तशा पद्धतीचं माझं मूग आहे.
पूर्ण हिरवंगार आहे आपण बघितलंय. हां. हं, त्या पद्धतीने आता सध्या पीक दिसतंय.
हा,
तर हेच मित्र फलित आहे, की जे आपण शेतीतून पिकवलेलं आहे, तर तेच आपण पिकाचे जे अवशेष आहेत, तर ते मातीमध्ये गाडल्यामुळं तेच परत मातीला दिल्यामुळं एकतर सेंद्रिय कर्ब टिकून राहतो, मातीची सुपीकता वाढते आणि जे आपण शेतीला बियाणांच्या माध्यमातून देणार आहे, तर तेच परत आपल्याला शेती ही दुपटीने देणार आहे. तर आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे जाऊया सर. तर मला या निमित्तानं तुम्हाला विचारावंसं वाटतंय, की तुम्हाला विषमुक्त शेती फायद्याची वाटते, व्यवस्थित वाटते, की रासायनिक शेती याच्या मागची 2018 पूर्वीची रासायनिक शेती फायद्याची वाटते किंवा व्यवस्थित तुम्हाला करण्याजोगी वाटते, यापैकी तुमच्या दृष्टीनं योग्य काय वाटतं?
अगदी बरोबर आहे की रासायनिक शेतीचे तोटे प्रचंड आहेत.
हं.
एक तर जमीन नापीक होते, दुसरं त्या जमिनीतून निघणारं जे उत्पन्न आहे, जे पीक आहे ते संपूर्ण घरादाराची माणसांची प्रतिकारशक्ती नष्ट करणारे पीक आहे.
हं.
त्या शेतकऱ्याला आजाराकडे नेणारं पीक आहे रासायनिक शेती.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे मी रासायनिक शेतीला महत्त्व देण्यापेक्षा मी नैसर्गिक शेतीला फार महत्त्व देतो.
हं, हं, हं.
कारण नैसर्गिक शेतीतून मिळणारं जे उत्पन्न आहे ते निश्चितच तुमचं आरोग्य चांगलं राखतं, तुमचं पुढच्या पिढीला एक चांगला संदेश जातो, शरीर बलवान होतं, तुम्हाला दवाखान्याचा खर्च कोणताही होणार नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि यासाठी विषमुक्त शेती हा उत्तम आरोग्यासाठी एक उत्तम पर्याय आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि असं नाही रासायनिक शेतीचं उत्पन्न मिळतं असं कुठं आहे, विषमुक्त शेतीमध्ये सुद्धा प्रचंड फायदा होतो.
हं, हं. मुळात खर्चच कमी झाल्यामुळं उत्पन्न आपल्याला चांगलं भेटतंच.
आपण कधी केलंच नाही ते विषमुक्त शेती आपण कधी केलीच नाही.
हं, हं.
जेव्हा तुम्ही करणार त्यावेळी तुम्हाला लक्षात येणार यातला काय फायदा आहे.
लक्षात येणार आहे. हं, हं.
खर्च न करता जर आपल्याला पीक मिळत असेल आणि आपलं प्रॉफिट वाढत असेल तर निश्चितच चांगलंच आहे विषमुक्त शेती.
हं, हं. नक्की, नक्की. चांगलीच गोष्ट आहे. हं. तर या मुलाखतीच्या निमित्तानं सर हा शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, की आमच्या बाकी शेतकरी मित्रांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा हा जो तुमचा 6 महिन्याचा अनुभव आहे त्याचा परिपाक म्हणून आपल्या शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याल, त्यांनी इकडं वळालं का पाहिजे, असं थोडंसं आमच्या शेतकरी मित्रांना तुमचा सल्ला द्या आणि आपण ह्या मुलाखतीचा शेवट करूयात.
<clears throat> सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की सामाजिक आरोग्य जर चांगलं राखायचं असेल तर विषमुक्त शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही.
हं.
विषमुक्त शेती तुम्हाला सर्व प्रकारच्या आजारापासून दूर ठेवते.
आणि मग या विषमुक्त शेतीला आपण थोडा ग्रीन रिव्होल्युशनचा जर हा आधार घेतला तर 100% तुमच्या पिकावर कोणत्याही पद्धतीची कीड येणार नाही, <clears throat> जीवाणूंचा फायदा होणार आहे, शेती समृद्ध होणार आहे, शेतकऱ्याचा खर्च 70% कमी होणार आहे.
हं.
आणि यासाठी सर्व शेतकरी मित्रांनी ही नैसर्गिक शेतीचा अवलंब करावा,
हं.
जेणेकरून आपलं कुटुंब चांगलं राहील, आरोग्य चांगलं राहील, अशा पद्धतीची मी सर्वांना विनंती करतो.
हं. हं. तर मित्र हो, आपण कुंभार सरांची जी ही मुलाखत घेतलेली आहे, तर त्याचा उद्देश हाच की नैसर्गिक शेतीमध्ये बरेच शेतकरी उतरत आहेत, चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत आहेत, मार्केटची सुद्धा चिंता नाही, लोकल लेवलला याची चांगल्या पद्धतीने विक्री सुद्धा होऊ शकते. त्यामुळं घाबरण्याचं कारण कोणतंही नाही की सेंद्रिय उत्पादनांना बाजारभाव मिळत नाही किंवा ग्राहक मिळत नाहीत, ही सुद्धा अडचण नाही. आपण जोपर्यंत त्यामध्ये पाऊल टाकणार नाही तोपर्यंत याची चव आपल्याला समजणार नाही, यामध्ये आपला अनुभव वाढणार नाही. आणि अशा पद्धतीनं कुंभार सरांच्या सोबत अशी भरपूर सारी उदाहरणं आहेत जी चांगल्या पद्धतीनं विषमुक्त शेतीकडे वळत आहेत आणि म्हणूनच आपण बांधावरची गोष्ट या सिरीजच्या माध्यमातून अशी उदाहरणं तुमच्यासमोर आणणार आहोत. तर कुंभार सर, अगदी मनापासून तुमचा आभार, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, तुमचे बहुमोल असे अनुभव आमच्या शेतकरी मित्रांपर्यंत आमच्या माध्यमातून पोहोचवले, त्याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभार.
आपलेही धन्यवाद.
धन्यवाद सर.